असंभवच्या निमित्तानं बोलते, तू पुनर्जन्म आणि स्वप्न आणि या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलास. आपल्याला कधी कधी असताना एक पॅटर्न असतो स्वप्न पडण्याचा वगैरे, असं तुझ्या बाबतीत झालंय मुक्ता की अशी कायम आहे की आपल्या स्वप्नात ही गोष्ट येते वगैरे असं काही? जसं आम्ही ह्याच्यात काही ट्रेलरमध्ये वगैरे मध्ये बघतोय की कसं
असं हो, आपल्या या ट्रेलरमध्ये आहेच, कारण आहे तिला स्वप्न पडतात. मग मला पर्सनली असं काहीतरी प्रेशर किंवा हे असेल तर मला अजूनही विचार कर, शाळा सोडून आता किती वर्ष झाली असतील मला, हो एक्झाम आणि भागाकार गुणाकाराची चिन्ह अशी 3D मध्ये अंगावर पडण्याची स्वप्न पडतात मला, की तिशी येत आहेत अंगावर.
एक्झाम. अरे बापरे, गणिताची भीती होती?
भीती असं खूप, पण हो म्हणजे असं काही खूप ग्रेट आवड नव्हती, पण ती काहीतरी व्हिज्युअल आहे त्याला, की ती चिन्ह अंगावर पडण्याचं काहीतरी आहे.
हां हां
ते स्वप्न अजूनही कितीही मोठं झालं तरी ते <laughs> स्वप्न अजूनही आहे की असे एक म्हणजे अगदी नाटकाच्या आदल्या दिवशी, पहिल्या प्रयोगाच्या आदल्या दिवशी सुद्धा मला कधी कधी असं स्वप्न पडतं की गुणाकार भागाकाराची चिन्ह अंगावर पडतायत.
हो, अच्छा, बरं.
<chuckles>